कुंभ राशी तुमचं भाग्य आता कोणीही रोखू शकणार नाही. तब्बल पंधरा वर्षांनी दुर्मिळ योगायोग, येणार मोठा भूकंप. कुंभ राशींच्या जातकांनो, या आठवड्यात तुमचा भाग्याचा सिंहासनावरून अरुण होण्याची वेळ आता आली आहे. कुंभ राशींच्या जातकांनो, या आठवड्यातील प्रत्येक दिवस म्हणजे एखादा गूढ देवतेने खास तुमच्यासाठी लिहिलेला एक तेजस्वी अध्याय आहे. सकाळपासूनच आभाळात काहीतरी वेगळं घडतंय. जणू काही एका दृश्य हाताने तुमचं नशीब स्वतःच्या ओंजळीत उचलून घेतलं आहे आणि तुम्हाला त्या मार्गावर नेत आहे जिथे अपयशाची काळी सावलीही पडणार नाही. हा केवळ एक दिवस नाही, तर हा एक संकेत आहे, एक इशारा आहे की आता तुमचं भाग्य कोणीही कोणीही रोखू शकणार नाही. तुमच्यावर जो काही काळ संकटांचा सागर ओसंडून वाहत होता, जिथे प्रत्येक निर्णय चुकीचा वाटत होता, तिथे आता दैवी संरक्षणामुळे स्थैर्य आलं आहे. हे स्थैर्य फक्त बाह्य नाही, ते तुमच्या अंतर्मनातही खोलवर रुजलं आहे. या आठवड्यात तुम्ही जितक्या शांत मनाने विचार कराल, तितकीच मोठी संधी तुमच्या हातात येईल. तुमचं अस्तित्व तुमचं इतकं तेजस्वी झालं आहे की कोणीही तुम्हाला दुर्लक्ष करू शकत नाही. प्रत्येक नजर तुमच्यावरच थांबते. कदाचित अनेकदा मनात विचार केला असेल, माझ्यासाठी असं काही काय कधी घडले का? आणि या आठवड्यात त्याच प्रश्नाचं उत्तर स्वतः स्वामींनी तुमच्यासमोर ठेवलं आहे. आणि तुम्ही ज्या घरात राहत होता, तिथे झोपता, तिथल्या भिंतींमध्ये एक स्पंदन निर्माण झालं आहे. धनसंपत्ती, मानसन्मान, तुमचं जुनं थांबलेलं नशीब हे सगळं परत तुमच्याकडे येण्यासाठी आतुर झाले आहे. जर या आठवड्यात कोणाला भेटायचं ठरवलं तर नक्की भेटा. त्यातून एखादा असा दार उघडेल ज्याचा तुम्ही कधी अंदाजही केला नसेल. एखादी कल्पना डोक्यात आली असेल तर ती लगेच कृतीत आणा, कारण आता जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट सुरू कराल तेव्हा दैव तुमच्यासाठी स्वतःहून मार्ग मोकळा करेल. ही वेळ फक्त तुमच्यासाठी आहे आणि या वेळेचा आदर करणे हीच तुमची खरी परीक्षा आहे. चंद्राची स्थिती आणि राहूचा प्रभाव, भाग्याचा अनोखा संगम. कुंभ राशींच्या जातकांनो, या आठवड्यात चंद्राची स्थिती आणि राहू केतूचा प्रभाव एक अजब संगम घडवतोय. जिथे जुना दार बंद झालं तरी नवीन दारं तुमच्यासाठी उघडून तयार आहे. जर कोणी तुमच्यावर विश्वास ठेवलेला नसेल तर त्यांना प्रत्यक्ष कृतीने सिद्ध करून दाखवा, कारण आता तुमचं भाग्य बोलत आहे आणि जेव्हा भाग्य बोलतो तेव्हा शब्द कमी आणि परिणाम मोठे असतात. या आठवड्यात तुमचं शरीरही तुम्हाला संकेत देतील. हृदय जरा वेगाने धडधडेल, डोळे एखाद्या दृश्याकडे खेचले जातील आणि मन थोडं थांबायला सांगेल. या सर्वांमध्ये देवाचा एक गूढ संकेत दडलेला आहे. ज्याला तुम्ही योगायोग समजता तो या आठवड्यात योग म्हणून प्रकट होत आहे. जर एखादी जुनी गोष्ट तुमच्या मनात खूपच खुपत असेल खुपत असेल तर ती आठवड्यात सोडून द्या. त्या जुन्या जखमा आता फक्त अडथळा आहेत. नवं आयुष्य तुमच्यासमोर हात पसरून उभं आहे.
त्यांचं आता स्वागत करा. कोणताही ग्रह, कोणताही शत्रू, कोणतीही अडचण या आठवड्यात तुमचं काहीच वाईट करू शकत नाही, कारण देव, नशीब आणि वेळ हे तिघेही तुमच्या बाजूला आहेत. जेव्हा वेळच तुमच्या बाजूला असेल तेव्हा विरोधक कसे टिकणार? संध्याकाळी एक वेळ मनापासून प्रार्थना करा. फक्त एवढेच म्हणा, स्वामी, जे माझं आहे ते माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि मग बघा तुमचं नशीब कसं उघडतं. या आठवड्यात तुमचं नाव कुठेतरी घेतलं जाते, कोणाच्या तरी चर्चेत तुम्ही आहात आणि हीच ती वेळ आहे जिथे जग तुमच्याकडे पाहत आहे आणि म्हणत आहे, हाच तो माणूस ज्याचा नशिबाचं कोणीही रोखू शकणार नाही. हे सगळे ऐकताना तुमच्या अंगावर शहारे येतील, डोळ्यात पाणी येईल, पण हे अश्रू कमकुवतपणाचे नाहीत, हे विजयाच्या आधीचे अश्रू आहेत. यशाच्या लाटेवर स्वार होण्याची वेळ आता. फक्त एकच करा, या वेळेचा संपूर्ण उपयोग करा. वेळ कधीच थांबत नाही, पण नशिबाच्या या लाटेवर तुम्ही जितका वेळ स्वार होऊन पोचू शकता तितकं यश तुमच्या झोळीत येणारच, हे लक्षात ठेवा. कुंभराशींच्या लोकांनो, या आठवड्यात तुमचं भाग्य आता कोणीही थांबू शकणार नाही. वेळ तुमच्या बाजूनेच आहे. कुंभराशींच्या जातकांनो, या आठवड्यात जिथे प्रत्यक्ष एक नवा संकेत घेऊन येत आहे तिथे तुम्हाला जरा मन शांत ठेवण्याची गरज आहे. कारण जे काही घडतंय ते बाहेरच्या जगात नाही, तर ते तुमच्या आत सुरू झालं आहे. तुमचं अंतर्मन जागं झालं आहे आणि जेव्हा अंतर्मन जागं होतं तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या बाजूला येतं. आणि तुमचं नशीब जितकं हलकं आहे तितकंच तुमचं कर्मही शुद्ध असायला हवं. या आठवड्यात जर तुम्ही एखाद्याला मदतीला हात दिला तर त्याचा परतावा दुपटीने मिळणार आहे आणि तो फक्त पैशांच्या रूपात नसेल तर तो मिळेल आशीर्वादांच्या रूपात. त्यामुळे आज तुमचं पायघडी तुम्हीच विणत आहात. कुंभराशींच्या लोकांमध्ये एक खास गोष्ट असते, त्यांना जरा उशिरा यश मिळतं, पण जेव्हा ते मिळतं तेव्हा जग थक्क होतं, कारण ते यश फक्त त्यांचं नसतं, त्यात असतो संघर्ष आणि त्याग, सहनशीलतेचा अनुभव. या आठवड्यात हा दिवस त्या यशाचा पहिलं पाऊल आहे. संकटांमध्ये दडलेल्या संधी, जर एखादी संधी समोर आली आणि तुम्हाला ती थोडी भीतीदायक वाटली तर घाबरू नका. त्या संधीचं पुढे तुमचं भाग्य बनवेल, कारण भाग्य कधी सोप्या रस्त्यांवर उभं नसतं, तर ते असतं अशा वळणावर जिथे तुम्ही निर्णय घेताना थरकता. ज्यांनी आतापर्यंत तुम्हाला कमी लेखलं, दुर्लक्ष केलं, त्यांना आता तुमची किंमत समजेल, कारण तुम्ही आता केवळ सामान्य व्यक्ती राहिली नाही, तर या आठवड्यापासून तुम्ही दैवाच्या छायेत आहात. प्रत्येक गोष्ट तुमच्या बाजूने वळणार आहे. या आठवड्यात एक मंत्र आहे, तर तो तुम्हाला तो मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम नमः. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा पठण करायचा आहे. तुमच्या भोवती एक अदृश्य कवच निर्माण होईल, जे कुठल्याही नकारात्मक शक्तीला तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही. तुमचा विषय एका नव्या दिशेने वळत आहे, त्याची सुरुवात झाली आहे. कोणतीही गोष्ट लहान समजू नका. एखादा छोटासा निर्णय मोठे यश देऊन जाईल. या आठवड्यात खास करून सायंकाळी तुम्ही जिथे बसता तिथे शांत बसून एक विचार करा, मी कोण होतो आणि आता कोण झालो आहे. आणि मग बघा तुमचं आत्मभान चालू होईल.
कुंभ राशींच्या जातकांसाठी हा काळ असा आहे की देव स्वतः तुमच्या घराच्या उंबरठ्यावर उभा आहे. फक्त एकदा दार ठोठवा आणि स्वप्न सत्यात उतरवायला सुरुवात करा. तुमचं कर्म, तुमचा संयम आणि तुमचं मन या तिघांचे एकत्र येणं हेच या आठवड्यात खरं यश आहे. जुना अंत आणि नव्या प्रवासाची सुरुवात. कधी कधी वाटतं ना की इतका वेळ गेला पण काहीच घडलं नाही, आणि मग अचानक काहीतरी घडतं जे सगळं आयुष्य बदलून टाकते. कुंभ राशींच्या लोकांसोबत या आठवड्यात असंच काहीतरी घडणार आहे. असे एखादं वळण जे जरी छोटं वाटत असलं तरी पुढे जाऊन त्यांचं मूल्य कधी कळतच नाही. ते फक्त अनुभवायचं असतं. तुम्ही खूप काही सोसले यात शंका नाही, पण त्या सगळ्या गोष्टींना आता अर्थ मिळणार आहे. ज्या नात्यांनी तुम्हाला त्रास दिला, जी स्वप्न अपूर्ण राहिली, ज्या वेदनांनी तुमचं मन खोल खोल गेले, त्या सगळ्यांना आता उत्तर मिळणार आहे. कारण या आठवड्यातच दिवस फक्त बदलाची नाही, तर तो न्यायाचा दिवसही आहे. तुमच्या कर्माचं फळ येत आहे आणि ते फळ गोडच असणार आहे. तुमचं भाग्य आता झोपलेलं नाही, ते जागे आहे आणि ते चालत आहे. तुमच्यापर्यंत एखादी जुनी व्यक्ती परत संपर्क करेल, एखादा बंद झालेला मार्ग परत उघडेल आणि एखादं स्वप्न जे दुरून राहिलं होतं ते अचानक पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होईल. या आठवड्याचे निर्णय घ्याल त्याचा परिणाम पुढील तीन वर्षांपर्यंत दिसणार आहे. म्हणूनच सावध राहा, ठाम राहा, कारण या आठवड्यात यावेळी स्वामींकडून आलेलं बळ तुमच्या पाठीशी आहे. यशाचे सोपे आणि प्रभावी उपाय. या आठवड्यात एक विशेष गोष्ट लक्षात ठेवा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जे तुमचं मन खचवतात, त्यांच्या यशावर शंका घेतात, तुमच्या यशावर शंका घेतात त्यांना शांतपणे दूर ठेवा. तुमचं नशीब प्रबळ आहे, पण जर तुम्ही चुकीच्या लोकांना जवळ ठेवलं तर त्याची सावली सुद्धा तुमच्या प्रकाशावर परिणाम करू शकते. जर तुम्हाला वाटलं की काहीतरी चुकतंय किंवा कोणावर शंका येते तर तुमच्या अंतरात्म्याचा आवाज ऐका, कारण या आठवड्यात तुमचं अंतर ज्ञान फार तीव्र झाले. तुम्हाला दिसायच्या आधीचं उत्तर सापडणार आहे. या आठवड्यातील एक खास उपाय. संध्याकाळी एक संधी येईल, ती एखाद्या कॉलच्या रूपात किंवा ईमेलच्या रूपात किंवा एखाद्या भेटीच्या स्वरूपात असेल. त्याला होकार द्या, कारण त्यामागे देवी पाठिंबा आहे. एखादी घरात गोष्ट वारंवार बिघडेल, तुटते किंवा खराब होते किंवा अन्नाचा अपव्यय होतो तर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे हा. त्यावर उपाय म्हणून स्वामींचे स्मरण करा आणि एका सुपात तांदूळ ठेवा, त्यात हळद व कुंकू टाका आणि स्वामी म्हणा, स्वामी माझं घर तुमच्या चरणांमध्ये अर्पण करतो. बघा, घरातील शांती परत येईल. या आठवड्यात तुमच्या बोलण्यात बहार असणार आहे. जर शब्द जे शब्द बोलाल ते खरे होतील. म्हणूनच फक्त चांगल्या गोष्टी बोला, शुभ बोला आणि कोणाबद्दलही वाईट बोलणं टाळा, कारण शब्दांमध्ये आज दैवी शक्ती उतरली आहे. सकाळी उठल्यावर जर अंगावर शहारे आले असतील तर एखादा विचित्र स्वप्न आठवत असेल तर त्याचा अर्थ असा की ब्रह्म ब्रह्मांड तुमच्याशी संवाद साधत आहे.
आता तुम्ही लयेचा प्रवाह प्रवेश केला आहात, जिथे कर्म, काळ आणि कृपा हे तिघे येऊन एकत्र काम करतात. हा आठवडा जसा भाग्याचा आहे तसाच तो स्वतःला शोधण्याचाही आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला मनापासून पाहता तेव्हा एक नवा आवाज ऐकू येतो. तो म्हणजे अथवा बोलू लागतो. आणि आठवड्यात तो आवाज ऐकण्याचा, समजून घेण्याचा आणि त्या आवाजाला कृतीच्या रूपात जगण्याचा आहे. छोटे उपाय, मोठे परिणाम. या आठवड्यात खास करून सायंकाळी तुम्ही जिथे बसता तिथे शांत बसून एक विचार करा. मी कोण होतो आणि आता कोण झालो आहे? जर एखादी घरात गोष्ट वारंवार पडते, तुटते, आवाज येत असेल, विशेषतः देवघरात, जर तिथे छोटंसं एखादं जतन करून ठेवलं, एक सुपारी, एखादं नाणं किंवा एखादं पवित्र सूत्र, तर ते ठेवल्यानंतर तुम्ही अनुभवाल की त्या जागेचं स्पंदन बदलते आणि घरात एक शांततेची लाट पसरते. संध्याकाळच्या वेळी एक लहानसा दिवा लावा घराच्या उंबरठ्यावर आणि त्यात एक ह चिमूटभर साखर टाका. हे तुमच्या भाग्यात गोडवा आणि स्थैर्याने आणेल. शेवटी किती वेळ गेली, किती अडचणी आल्या, तरीही लोकांनी हसून दुर्लक्ष केलं, पण आता वेळ तुमच्याच बाजूने आहे आणि तुम्ही ती थांबू देणार नाही. कारण कुंभ राशी, या आठवड्यात तुमचे भाग्य आता कोणीही रोखू शकत नाही. वेळ तुमच्या बाजूचे आहे. तर कुंभराशींच्या जातकांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.